नमस्कार, पोलीस भरती तयारी करण्यासाठी गुड न्यूज आलेली आहे. तुम्ही पोलीस भरती तयारी करत असाल, मागच्या वर्षी तुमचं सिलेक्शन झालं असेल हरकत नाही, यावेळेस मोठी भरती, यावेळेस दहा हजार जागाची भरती आहे. पंधरा सप्टेंबर पासून तुमचं ग्राउंड सुरू होणार आहे. टोटल दहा हजार जागांची भरती असणार आहे. पात्रता बारावी पास एनी पस्तीस टक्के जरी बारावी असतील तरीही तुम्ही या ठिकाणी पोलीस भरतीला फॉर्म भरू शकता. मैदानी चाचणीला सुरुवात तुमची पंधरा सप्टेंबर पासून होणार आहे आणि एका पदासाठी तुम्हाला एकच अर्ज भरता येणार आहे. जास्त जर अर्ज भरले तर तुम्ही अपात्र होणार आहे. आता पोलीस भरतीची जाहिरात संदर्भामध्ये महत्वाची माहिती पाहूया. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल, अजून चॅनल सबस्क्राईब नसेल, पहिले चॅनल सबस्क्राईब करा, त्याचे बेल आयकॉन प्रेस करा, कारण महत्वाचे अपडेट आणि तुम्हाला तुमच्यासाठी फक्त पन्नास रुपये टेस्ट सिरीज ठेवलेले, पूर्ण पेपर, त्याचं प्रत्येक पेपरचं विश्लेषण सुद्धा दिलेलं आहे. ठीक आहे, बघूया पोलीस भरती संदर्भात जर पाहिलं असेल तर बघा पंधरा सप्टेंबर पासून दहा हजार पोलिसांची भरती प्रक्रिया होणार आहे. म्हणजे पंधरा सप्टेंबरला तुमचं मैदानी चाचणी चालू होणार आहे. उन्हाळा पावसाळ्यामुळे भरती लांबली, एकच पदासाठी एकापेक्षा अधिक अर्ज केले तर ते अपात्र ठरणार. भरतीचं संभाव्य वेळापत्रक दहा हजार प्लस तुमच्या जागा असणार आहे. मैदानी चाचणीला तुमची सुरुवात पंधरा सप्टेंबर पासून होणार आहे. या साधारणतः एक दहा ते बारा लाखापर्यंत अर्ज येऊ शकतात आणि पूर्ण भरती प्रक्रिया हे तुमची तीन ते चार महिने हा कालावधी लागू शकतो. बघा, राज्यात पंधरा सप्टेंबर पासून होणार दहा हजार पोलिसांची भरती. ठीक आहे, त्यासोबत खाली त्याचं नियोजन दिलंय आणि आजचं परत सकाळचा पेपर आहे, त्याचं सुद्धा दाखवतो एकदा सकाळचा पेपर. ठीक आहे, हा सकाळच्या पेपरमध्ये दिलेली बातमी आहे. ठीक आहे, थोडस वरती घेऊया. ओके, हा पोलीस भरतीसाठी फक्त पन्नास रुपयामध्ये, किती रुपये, फक्त पन्नास रुपयामध्ये टेस्ट सिरीज ठेवलेले आहे. फक्त आणि फक्त पन्नास रुपये, ज्यांना कोणाला परचेस करायचे करा, पन्नास रुपये. किती आहे, सोळा टेस्ट आहे, प्रत्येक टेस्ट पेपर दिलेला आहे आणि त्याचं विश्लेषण सविस्तर दिलेलं आहे. नव्याण्णव रुपये नाही तर पन्नास रुपयामध्ये ती टेस्ट सिरीज आहे, बघून घ्या. श्री अकॅडमीचं आपलं ऍप आहे, डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी लिंक दिलेली आहे, पेपर सुद्धा दाखवतो तुम्हाला मी. ठीक आहे, आता सकाळ पेपरवर जी माहिती आहे त्यात काय दिले बघा, गृह विभागाने दोन हजार चोवीस व डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची पोलिसांची जी काय रिक्त होणारी पदं असणार आहेत ती भरण्यास मान्यता दिली आहे. द्यायची काय, ऑलरेडी मान्यता दिली. आता ही जी भरती प्रक्रिया निघणार आहे आता तुमची, ही डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जेवढे काय रिक्त पद असणार ते सगळ्या भरतीमध्ये निघणार. पण सध्याचा कडक उन्हाळा आणि जून मध्ये सुरू होणारा पावसाळा यामुळे पोलीस भरती मैदानी चाचणी गणेशोत्सवानंतरच म्हणजे साधारणतः पंधरा सप्टेंबर पासून सुरू होईल अशी माहिती राज्याच्या अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके कार्यालयातील सूत्रांनी दिली आहे. दोन हजार चोवीस आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याची एकूण दहा हजार जी पदं आहेत यावेळेस ती भरली जाणार आहेत. आता तुम्हाला तो टेस्ट पेपर दाखवूया, एक सेकंद.
ज्याला कोणाला घ्यायचं असेल घेऊ शकता, हरकत नाही. हा पेपर आता सेपरेट वेगळे, मराठीचा वेगळा, बुद्धिमत्ता वेगळा, सगळ्यांचा. आता बुद्धिमत्ताचा हा पेपर आहे, ठीक आहे. शंभर क्वेश्चन या प्रकारे क्वेश्चन दिले तुम्हाला आणि याच पेपरचं इथं विश्लेषण दिले बघा. इथं विश्लेषण बुद्धिमत्ता पेपरचं, हे विश्लेषण कशामुळे आलेलं आहे हे सगळं डिटेल दिलेलं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर दुसरा पेपर बघा पोलीस भरतीचा, हा हा कंबाईन सगळा पेपर आहे, संपूर्ण डिटेल कंबाईन मध्ये पेपर आहे सगळे विषय आणि त्याचं विश्लेषण इथं दिलं. चालू घडामोडीचं विश्लेषण विश्लेषण दिले. त्याच्यानंतर इकडे बघा सामान्यांचं विश्लेषण दिलेलं आहे, ठीक आहे. इकडे जे काही सगळं डिटेल मध्ये विश्लेषण दिले पूर्ण, म्हणजे पेपर आणि प्रत्येक पेपरचं विश्लेषण या ठिकाणी आपण दिलेलं आहे. ओके, चला इथे येऊया. आता ही सकाळवरली जाहिरात आहे, तुम्ही सुद्धा पाहू शकता, डिटेलमध्ये सगळी सकाळी माहिती दिलेली आहे. पंधरा सप्टेंबर पासून प्रक्रिया होणं, तुम्हाला जास्त वेळ नाहीये, लक्षात ठेवा. जून महिना संपला जमा आहे आता, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर म्हणजे तीन महिने तुमच्याकडे कालावधी आहे, तीन महिने ग्राउंडसाठी. त्यामुळे ग्राउंड व्यवस्थित करा. अजून जर चालू नसेल रोज रेग्युलर ग्राउंडला करा, कारण ग्राउंड मारणं सोपं नाहीये. खूप मुलं दोन दोन तीन तीन वर्षापासून ग्राउंड करतायत, ठीक आहे. ही पहिली दहा हजारांची भरती प्रक्रिया नाही, त्यात काय काय दिले पेपरमध्ये बघा. राज्यात मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जातो आणि यंदा सत्तावीस ऑगस्ट रोजी गणरायाचं आगमन होणार आहे आणि सहा सप्टेंबरला विसर्जन मिरवणुका निघाली आणि त्यानंतर पोलीस भरतीची प्रक्रिया आहे ती सुरू करण्याचं नियोजन गृह विभागाने केलं आहे. मागील भरतीवेळी पावसाळ्यात उमेदवारांना बऱ्याच अडचणी सामोरे जावे लागलं होतं, त्यामुळे आता आगामी भरती प्रक्रिया पावसाळ्याच्या नंतरच म्हणजे ज्यावेळेस गणपती उत्सव संपल्याच्या नंतर होणार आहे. दहा हजार पोलीस भरतीसाठी राज्यभरातून साधारणतः एक बारा ते तेरा लाख अर्ज येणं अपेक्षित आहे, कारण मागच्या वेळेस भरपूर फॉर्म आले होते. सध्या तापमान खूप असल्याने आणि पुढे पावसाळ्यामुळे मैदानी चाचणी घेता येत नसल्याने गणेश विसर्जनाच्या नंतर म्हणजे साधारणतः पंधरा सप्टेंबर पासून तुमची प्रक्रिया सुरू होणार. त्याच्या अगोदरच जाहिरात हे सगळं येणार, ठीक आहे. म्हणजे ऑगस्ट मध्ये तुमची जाहिरात सगळं येऊन जाईल. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या पोलीस भरतीवेळी सत्तावीस सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी सतरा लाख अर्ज आले होते. आताही अर्जाची संख्या ही त्याच प्रमाणात राहील. त्या दृष्टीने पोलीस भरतीचं नियोजन केलं जात आहे. पोलीस भरतीची मैदानी एकाच वेळी संपूर्ण राज्यभरात सुरू होईल. मैदानीतून एकास दहा या प्रमाणात एका पदासाठी दहा उमेदवार घेतले जातील. लेखी परीक्षेसाठी निवडले जाणार आणि मुख्यमंत्री राज्याचे देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांनी पुढाकारातून मागील वर्षी म्हणजे तीन वर्षामध्ये त्यांची ही दुसरी मोठी पोलीस भरती असणार आहे. एकाचप्रमाणे हे तुमचं नियोजन आहे, त्यामुळे पोलीस भरती तयारी करत असाल तर लक्षात ठेवा, खूप मोठी संधी आहे. आणि फक्त ज्यांचं बारावी झालेलं आहे असे बारावीच्या वर किती दहावीवाल्याला फॉर्म भरता येत नाही, बारावी याचं कमीत कमी क्वालिफिकेशन आहे. ज्यांचं बारावी झालं त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि अजून तुम्ही मैदानी चाचणीला सुरुवात नसेल केली तर करा. रेग्युलर करत असाल तर हरकत नाही, चालू राहू द्या. ज्या स्पीडने चालू आहे त्या स्पीडने सध्याच्याला राहू द्या, कारण खूप ग्राउंडला मार्क घेऊन अनेक मुलं आहेत ते ग्राउंडमध्येच कटतात. कारण मागच्या वेळेस सुद्धा खूप मुलांनी दोन दोन तीन तीन ठिकाणी फॉर्म भरले, मैदानी चाचणी दिलेली आहे, परंतु कुठंच त्यांचं सिलेक्शन नाही, म्हणजे लेखीला चान्स नाही मिळाला, मैदानीच्या कटऑफमध्ये कटले. तसं करू नका, व्यवस्थित मैदानी करा, ठीक आहे, ग्राउंड करा. आणि पंधरा सप्टेंबर टार्गेट ठेवा, नियोजन तुमचं बनवा, यावर मी व्हिडिओ घेणार जे काय करायचं काय नाही, ठीक आहे. आणि आपली टेस्ट सिरीज आहे, ज्यांना कोणाला परचेस करायची असेल ते करा, खूप फायदा होणार आहे. मागच्या मुलांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात याचा फायदा झालेला आहे. एक पन्नास रुपये फीस ठेवलेली आहे, तेवढी भरून घ्या, ठीक आहे. आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक ऑलरेडी दिली मी, त्या लिंकला जा, स्वतःचं रजिस्ट्रेशन करा आणि तिथून ती परचेस करा. थांबतोय.